अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
शिरोळ तालुक्यात अनेक ऊस उत्पादक असून अनेक कारखाने या परिसरात आहेत. यामध्ये दत्त साखर कारखाना, शिरोळ पंचगंगा साखर कारखाना, इचलकरंजी तसेच औरवाड पलीकडे कर्नाटक भागात हे कारखाने आहेत. वजनापेक्षा ट्रॉलीमध्ये ऊस भरणं, मोठ्या आवाजात ट्रॅक्टरमध्ये स्पीकर लावून बेभानपणे वाहनं चालवणं तसेच एकामागोमाग एक मोकळे ट्रॉली जोडणं यामुळे या रस्त्यावर टू व्हीलर तसेच मोटरसायकल व इतर वाहने चालवणं मुश्किल झालं आहे. नृसिंहवाडी हे दत्तक्षेत्र असलेल्या अनेक भक्त दर्शनासाठी येतात. यामुळे बेभानपणे चालवणाऱ्या व ऊस वाहतूक करणाऱ्या यांना ओव्हरटेक करणं अवघड होत आहे. अनेक ऊस वाहतूक करणारे ट्रक तसेच ट्रॅक्टरधारक येथील आसपास असलेल्या परिसरात आपली ऊस भरलेली वाहने लावून मद्यपान करून वाहनं बेभानपणे चालवताना दिसतात. अनेक ऊस वाहतूक करणारे यांच्या वाहनामागे रिफ्लेक्टर लावलेलं दिसत नाही. या कारणामुळे या रस्त्यावर अपघात होतात. यावर हप्ता घेणारे वाहतूक पोलीस तसेच कारखानदार लक्ष घालणार का, हा प्रश्न येथे भाविक व वाहनधारकातून उपलब्ध होत आहे. The new English school Chandgad येथील उपक्रमशील शिक्षक व कोजिमचे तालुका प्रतिनिधी संजय साबळे यांच्या आईशपथ खरं सांगतो या पुस्तकास करवीर साहित्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्यांच्या या विशेष यशाबद्दल चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाच्या वतीनं त्यांचा मुक्तछंद या स्वगृही जाऊन शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. संजय साबळे हे तंत्रस्नेही शिक्षक असून उत्तम वक्ते, निवेदक आणि अध्यापक संघातील क्रियाशील तालुका समन्वयक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी लिहिलेली पुस्तके साहित्य क्षेत्रात नावाजलेली आहेत. त्यांच्या यशाबद्दल शिक्षक व साहित्य क्षेत्रात आनंद व्यक्त करण्यात येत आहे. सत्कार समारंभाच्या वेळी चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाचे अध्यक्ष रवी पाटील, कोजिमचे प्रतिनिधी महादेव शिवणगेकर, कार्याध्यक्ष बी एन पाटील, उपाध्यक्ष हनुमंत पाऊसकर, खजिनदार वैजू सुतार, तालुका समन्वयक मोहन पाटील, कमलेश कर्णिक, ज्येष्ठ मुख्याध्यापक व संघाचे मार्गदर्शक आनंद पाटील तसेच प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र शिवणगेकर उपस्थित होते. संजय साबळे यांच्या साहित्य व शैक्षणिक योगना योगदानाबद्दल तालुक्यात मराठी साहित्य व शिक्षण क्षेत्रात त्यांचं विशेष स्थान आहे. त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना सर्व स्तरातून शुभेच्छा दिल्या जात आहेत. बेळगाव सावंतवाडी रेल्वे मार्ग करणारच, खासदार नारायण राणे यांचं आश्वासन. बेळगाव चंदगड सावंतवाडी हा रेल्वे मार्ग कोणत्याही परिस्थितीत सुरू करणारच. बेळगाव आणि कोकण विभागाचा तो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असून तो नजीकच्या काळात मार्गी लागलेला असेल असं ठोस आश्वासन सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे यांनी दिलं. बेळगाव सावंतवाडी रेल्वे संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी त्यांची सावंतवाडी येथे भेट घेऊन सत्य परिस्थितीचं कथन केलं. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना भेटून नक्की प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन देतानाच या रेल्वे मार्गावरील नव्या सर्वेची माहिती घेतली. केंद्रात आणि राज्यात आमच्या विचारांचं सरकार असल्याचं या रेल्वे मार्गात आता अडचणी येणार नाहीत.
आपण हे काम मनावर घेतलं आहे, असंही त्यांनी संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांना आश्वासन दिलं. नारायण राणेंच्या भेटीनंतर आशा पल्लवित झाल्या असल्याचं संघर्ष समितींना वाटत असल्याचं समितीकडून सांगण्यात आलं. याआधी कोल्हापूरचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक, बेळगावचे खासदार जगदीश शेट्टर, कर्नाटकच्या महिला व बालकल्याण कॅबिनेट मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर, माजी आमदार राजेश पाटील, आमदार शिवाजीराव पाटील आदींची बेळगाव सावंतवाडी रेल्वे संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन विषयाला चालना देण्याचा प्रयत्न चालवला आहे. या प्रयत्नाला सर्वत्र प्रतिसाद मिळत असून भविष्यातही प्रसंगी दिल्लीत जाऊन रेल्वे केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन संघर्ष समितीचा संकल्प आहे. बेळगाव सावंतवाडी हा केवळ एकशे चौदा किलोमीटर अंतराचा लोहमार्ग असून सर्वे पूर्ण झालेला आहे. केवळ आर्थिक तरतूद झाल्यास येत्या दोन तीन वर्षात या मार्गाला गती येऊ शकेल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे बेळगाव, कोल्हापूर आणि सावंतवाडी येथील आमदार खासदारांनी या प्रश्नी पोटतिडकीने लक्ष घालण्याचं आश्वासन संघर्ष समितीनं दिलं आहे. त्यामुळे बेळगाव सावंतवाडी रेल्वे मार्ग वास्तवात उतरेल अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. वेळोवेळी विविध नेत्यांना भेटलेल्या शिष्टमंडळात अध्यक्ष सुरेश दळवी, कार्याध्यक्ष विजय दळवी, पंचायत समितीचे माजी सभापती बबनराव देसाई, रवी नाईक, अशोक मुळीक, अभिजित गुर्बे, एकनाथ वाके, प्रल्हाद देसाई आदींचा सहभाग होता. दिंडलकोप येथे ऊस तोडल्याचा जाब विचारल्यामुळं भाऊबंदकीतून मारहाण. दिंडलकोप तालुका चंदगड येथे आपल्या शेतातील ऊस का तोडला असा जाब विचारल्यानंतर पती, पत्नी व मुलग्याने मारहाणीची घटना केल्याची घटना सात जानेवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजता घडली. याबाबतची फिर्याद शीतल विठ्ठल मनवाडकर राहणार दिंडलकोप यांनी कोवाड पोलिसात दिली. यावरून आरोपी व फिर्यादीचे दीर मारुती शिवाजी मनवाडकर, पुतण्या एकनाथ मारुती मनवाडकर व जाऊ सुनीता मारुती मनवाडकर सर्व राहणार दिंडलकोप यांच्यावर चंदगड पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. याबाबत कोवाड व चंदगड पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की घटनेतील आरोपी व फिर्यादी एकमेकाचे भाऊबंद आहेत. फिर्यादी शीतल यांचे पती विठ्ठल शिवाजी मनवाडकर हे आपला भाऊ मारुती यास आपल्या शेतातील ऊस का तोडला असं विचारला गेल्यास आरोपी मारुती त्यांचा मुलगा एकनाथ यांनी शीतल व विठ्ठल यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर शीतल यांची जाऊ सुनीता हिनं शीतल यांचा मुलगा ओमकार याच्या डोकीत दगड मारला. यावरून भारतीय न्याय संहिता दोन दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तेहतीस, एकशे अठरा, एकशे चंदगड तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची साखर कारखाना यांच्याकडून होणारी लूट, उदाहरणार्थ मागील व चालू एफ आर बीची रक्कम मिळवून देणे, कारखाना वजन काट्यावर काटा मारणे इत्यादी अनेक विषयासंदर्भात रविवारी दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साडे अकरा वाजता कार्वे तालुका चंदगड येथे पुढील दिशा ठरवणे संदर्भात महत्त्वाची बैठक आयोजित केली आहे.
तरी तालुक्यातील जागरूक शेतकरी, ऊस उत्पादक, राजकीय नेते, कार्यकर्ते व विविध सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी व पत्रकार मीडियाचे सर्व प्रतिनिधी यांनी उपस्थित राहावे अशी विनंती व आवाहन ॲडव्होकेट प्राध्यापक N S Patil, Tanaji Gadkari, Shamrao Murkute, Vishnu Gawade, Pandurang Benke, Shekhar Gawade, A S Chamble, M M Tupare, Subhash Desai आदींनी केलं आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता पाहत रहा D B C live news.